नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हीरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. आज मित्रांनो आपण बाबूराव कवटेकरच्या दावणीवर आहेत. आज त्यांच्या दावणीला एक दहा पंधरा बैल आहेत. सविस्तर आपण बैलांची माहिती घेणार आहेत, किमती वगैरे, दाताला कशी आहेत काय. आपल्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पेजवर पाहत असताना तर मित्रांनो पेजला देखील फॉलो करून घ्या. सांग बरं याची किंमत काय?
त्याची पासष्ट हजार.
दातावर?
कडदात.
करदात. या जोडीची काय सांगितले?
एक पंधरा सांगायला.
एक पंधरा सांगायला. हे कसे दातावर?
हे जुळक आहेत वर्षभराचे.
जुळक आहेत वर्षभराचे. हे मदनने हातात धरलेले सहा दात कडदात.
हे सहा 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 दात कडदात.
त्यांचे काय सांगायला?
म्हणजे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. व्यवहारात समजा कमी जास्त होईल. सरक बाया. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे एक लाख सत्तर हजार.
त्यांचे एक लाख सत्तर हजार.
हम्म.
हे कसे आहेत दाताला?
हे कडदात.
कडदातावर. एक लाख पंचावन्न साठ ला मागणी चालू आहे.
पंचावन्नला साठला मागे त्यांना.
बरं, यांचं हे बी कडदात आहे.
हे बी कडदात आहेत.
ह्यांचे काय सांगितले?
यांच्या टायरची सिटिंग बिटिंग आहे यांची आपल्याकडे.
मग टायरच्या बोलीतले बैल आहेत समजा, असं आहे का?
तीन साडेतीन टनाचे सिटिंग आहे आपले. हा, हे माप पुरे बघा ना, मापाला कसे दिसतात.
टायरच्या बोलीतले. हा. यांचे काय सांगायला आहे?
त्यांचे एक पंचेचाळीस.
यांचे एक पंचेचाळीस. हे सुट्टा
हिचे पंचेचाळीस.
हे कसं आहे दातावर?
हे सहा दात आहे.
सहा दात आहे. बरं, हे हो
हे बी सुट्टा आहे. हे तीन सुट्टी आहे, सुट्टी
हे तीन सुट्टे. हे मधल्या सुट्ट्याचे
मधल्याचे एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. बर, त्याचे
त्याचे पंच्याऐंशी.
त्याचे पंच्याऐंशी हजार. तो टाय टायरच्या बोलीतला बैल आहे.
चार टनाच्या बोलीतला आहे तो. चार टनाच्या बोलीत.
बर, नंबर सांग.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर ऐंशी सव्वीस.
ठीक आहे.
चार टनाच्या बोलीत कोणाला बी ज्याला लागत असेल त्याला.
चार टनाच्या बोलीतला आहे ना?
माप पुरे पुन्हा माप बघा म्हणा. गरीब बी पुन्हा आणि कसल्या बायला सांग चालायच्या बोलीत किती बैल जाणार असेल.
हम्म. काय ना, मापाला मोठा आहे. सांगा ना यांची कसे दातावर आहे?
सांगायला सांगायला एक पस्तीस.
सांगायला एक पस्तीस. दातावर कसे इथं?
चार तास सहा दात.
चार दात सहा दात. एक लाख पस्तीस हजार सांगायला. बर, हे मोठाले बैल
एक लाख
एक लाख साठ हजार. हे जुळलेले इथं.
हम्म, जुळलेले
बर, इकडं किती बांधले
आहेत बरे ते सहा.
आपलेच आहेत ते बी?
हा, आपले ते जोड प्युअर कामाच्या गॅरंटी.
हा.
सांगायला शहात्तर हजार, द्यायला एकाहत्तर ला.
सांगाय शहात्तर हजार. जुळक आहेत वाटते, एक दीड वर्ष जुळक आहेत.
नाही नाही, एक सहा जाते, एक कर जाते.
सहा दात कड जात आहे. तर पाहताय मित्रांनो,
हे जर टायरच्या बोली
जर्सी टायरच्या बोलीत. ह्यांचे काय सांगितले?
यांचे सांगत असं ऐंशी हजार.
ह्यांचे ऐंशी हजार. ठीक. हे गोरे
हे गोरे चार दहा सहा दात
चार दात सहा दात. ह्यांचे काय सांगायला बाहेर थोडं पडू सांगायला एक लाख साठ हजार.
सांगायला एक साठ.
बर. नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा त्रेचाळीस शहाऐंशी सत्तावन्न.
हा. हम्म हम्म ठीक. अरे अरे ह्यांचे किती किती किंमत यांची? एक लाख दहा हजार. जुळलेली. बर. ह्यांची
त्यांची एक पंधरा.
ह्यांची एक लाख पंधरा हजार. बर. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदतीस बावीस सव्वीस.
हा. ठीक. किंमत सांगायच कोणी नाही तर व्यापाऱ्याची इतकं शेतकऱ्याचे बांधलेले काय मिळच नाही. ते आहेत का तुझेवाले? बरं. काय सांगितले बाय? नव्वद हजार. जुळलेले दोन एक वर्षाचे. कोणत्या गावचं आहे? पाचोडचं आहे. व्यवहारात
होईल ना.
होईन कमी जास्त. बर. शेतकरी आहेस ना?
शेतकरी बी टायर टायरची बी सगळी.
मोबाईल नंबर असलाच सांग.
त्र्याण्णव झिरो सात झिरो सात बारा एक्केचाळीस.
हा. हा. ठीक. हे कोणावाले इथं? काय सांगितले हो पाहुण्यांची? नव्वद हजार. दातावर
धुळे.
जुळले. व्यापारी का शेतकरी?
गरीब की.
मोबाईल नंबर असला सांग.
शहात्तर सहासष्ट चोवीस पंचवीस छप्पन.
हा. ठीक.
तुम्ही कुठं नाही बा?
बीडचा आहे मी. बीडचं बीड. असं आहे का? हा हा. अच्छा. ए भैया, काय सांगितले बैलांचे? ऐंशी हजार सांगितले. दातावर दातावर कसे काय? दोन एक दोन एक वर्षाचे आहेत का बैल झालेले? दोन एक वर्षाचे आहेत का? वर्षभराचे आहेत. बर. मोबाईल नंबर असलाच सांग.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस पस्तीस सतरा सत्त्याण्णव.
हा. ठीक. काय सांगितले रे भैया बैलांची? नव्वद हजार. दातावर कसे?
हा गेले जर सहा सहा दात आहेत. बरं. शेतकरी, व्यापारी? मोबाईल नंबर सांग. हा हा ठीक. क्या एक कितला आहे क्या? क्या बोलता इसकी? पस्तीस हजार. बरं. काय सांगितले यांचे?
राम राम.
राम राम. काय सांगितले?
त्यांचे सांगितले पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दातावर कसे येतं?
चार दात, दोन दात.
कोणता चार?
हे वरला कडा चार, हे दोन आहे.
चार दात, दोन दात.
हो.
बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा तेहतीस पंचावन्न झिरो चार.
हा हम्म आणि हे पलीकडच्याचे किती?
पलीकडे पंचवीस.
पंचवीस हजार. बर. पाहता मित्रांनो, आपले मित्र बरेचसे म्हणते होते शेतकऱ्याचे बैल दाखवा, शेतकऱ्याचे. तर पाहता या व्हिडिओमध्ये जास्त करून शेतकऱ्याचेच बैल आहेत. शंभर टक्के येणार भाई, संध्याकाळी बघतो. यार कितने को बिके? कितने को बिके? नहीं बिके. क्या बोलते कीमत?
बोल बोल. बारा.
अरे भैया, क्या बोलते कीमत?
ठीक आहे, बासष्ट.
बासठ हजार. दो एक साल के है क्या झूले वाले? बरोबर. शेतकरी है तुम? मोबाईल नंबर रहा तो बोलो. मोबाईल नंबर रहा तो बोलो.
चार नंबर.
त्र्याण्णव पच्चीस
हम्म
बोल ना.
आगे.
छप्पन छप्पन चाळीस सत्याहत्तर.
ठीक. काय बैलाची किंमत सांगितली हो? बैलांची काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर हजार.
दातावर कसे येतं?
कडदाता.
कडदातावर दोन्ही बी.
हो.
त्याला पाठीला काय झालेलं आहे बैलाला?
मास आहे ते.
असं आहे काय? बर. शेतकरी आहेत ना?
हो.
मोबाईल नंबर असला तर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस पन्नास एकोणपन्नास पंचेचाळीस.
हा. ठीक. काय सांगितले गोऱ्यांचे? हा, साठ हजार.
साठ हजार.
दाताला चार चार दात.
चार चार. कामाला सगळे चालू आहे.
सगळे चालू आहे. मोबाईल नंबर असला सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्याऐंशी पस्तीस बावन्न.
बर. काय सांगितले हो भाऊ किंमत काय सांगितली गोऱ्याची? हा, साठ हजार. धरलेले आहेत कशाला? कायला, वाकराला, टांग्याला, सगळ्याला धरलेले आहेत. शेतकरी आहेत? मोबाईल नंबर असला तर सांगा. नाही. बर.